दिवा विभागातील दातिवली तलाव हा दिवा शहरातील प्रमुख तलाव असून येथे गणेश विसर्जन व दुर्गा मातेचे विसर्जन केले जाते या तलावाला केंद्र शासन पुरस्कृत अमृत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील सरोवर पुनरुज्जीवन प्रकल्प अंतर्गत दातिवली तलावाचे संवर्धन व सुशोभीकरण करण्याच्या कामासाठी मानणी आयोग यांच्या मान्यतेने पाच कोटी त्र्याहत्तर लाख तेवीस हजार आठशे शहात्तर खर्चास शिफारस केली आहे या कामास महासभा ठराव क्रमांक एकशे दोन दिनांक सात दहा दोन इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला देण्यात आले आहे परंतु सदर तलावाचे काम हे निष्कृष्ट दर्जाचे चालू असून या संदर्भात वारंवार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तक्रार करण्यात आली होती परंतु महापालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज सकाळी गातीवली तलावाची संरक्षण भिंत कोसळून यात रिक्षा व मो मोटरसायकली पडल्या सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही परंतु संरक्षण भिंत कोसळल्यामुळे दिवा आगसाना प्रमुख रस्त्याचा काही भाग खसलेला आहे त्यामुळे येथे दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे महापालिकेचा प्रत्येक कंत्राट व कंत्राटावरील कामगारांच्या विम्याच्या संदर्भात शासनाचे उक्त परिपत्रकातील कार्यपद्धती व सूचनाप्रमाणे काटेकोर कारवाई करण्याची दक्षता विभागाने द्यावी असे या वर्क ऑर्डर मध्ये प्रामुख्याने लिहिले असताना सुद्धा सदर कामाचे इन्शुरन्स हे संपलेले आहे तरी अशा बेजबाबदार हलगर्जी करणाऱ्या ठेकेदारावर तात्काळ गुन्हा दाखल करून या कामाचे थर्ड पार्टी ऑडिट करावे व सदर ठेकेदारास ब्लॅक लिस्ट करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात येत आहे सदर कामाची पाहणी शहर प्रमुख सचिन पाटील शहर संघटक रोहिदास मुंडे महिला शहर संघटिका ज्योती पाटील विभाग प्रमुख नागेश पवार शनिदास पाटील रवी रसाल उपविभाग प्रमुख योगेश निगम संदीप राऊत सतीश मांडरेकर ज्येष्ठ शिवसैनिक राम पाटील शाखा प्रमुख उपशाखा प्रमुख आदी कार्यकर्ते उपस्थित होते विभागात हा माझ्या पाठीमागे बाळाचा हा धातिवली तलाव आहे हा विवाह विभागातील हा प्रमुख तलाव आहे येथेच गणपती विसर्जन घाट सुद्धा आहे आणि नवरात्र देवी विसर्जन सुद्धा याच तलावात केला जातो आपण पाहाल तर गेल्या पाच ते सहा वर्षात या तलावासाठी कोट्यवधी रुपये निधी देण्यात आलेला आहे परंतु येथील लोकप्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी यांच्या संगणमताने अनेक वेळा या तलावाची खोटी बिलं काढण्यात आली उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या संदर्भात वेलोवेली महापालिकेला तक्रार करण्यात आलेली आहे परंतु प्रत्येक वेळी महापालिकेने याकडे दुर्लक्षच केलेलं आहे आताही आपण पाहाल की या तलावाला पाच कोटी त्र्याहत्तर लाख तेवीस हजार आठशे शहात्तर रुपयाची अशी मोठी भरघोस अशी निधी देण्यात आलेली होती परंतु ही एवढी मोठी निधी दिलेली असताना सुद्धा आपण पाहाल तर फक्त शिशोत्च्या का नावाखाली या त तलावात फक्त भ्रष्टाचारच चालू आहे आमच्या पाठीमागे बघाल तर आज सकाळी या तलावाची संरक्षण भिंत पडलेली आहे आणि त्याच्यात रिक्षाही पडल्या होत्या टू व्हीलरही पडल्या होत्या म्हणजे या जीवितहानी होता होता थोडक्यात वा वा बचावलेली आहे म्हणजे महापालिका इथे आणि होण्याची अजून वाट पाहत आहे का आणि आमच्या माहितीचं असं आलं की या पाच कोटी त्र्याहत्तर तेवीस हजार आठशे शहात्तर रुपये एवढी निधी दिलेली आहे परंतु या ठेकेदाराने इथल्या लोकप्रतिनिधीला ज्याच्यातून पंधरा टक्के निधी त्यांना दिलेली आहे म्हणजे विचार करा किती मोठ्या प्रमाणात येते या तलावाचा भ्रष्टाचार झालेला आहे तरी ठाणे महानगरपालिकेला आमची आयुक्तांना विनंती आहे की या तलावाची तात्काळ आपण थर्ड पार्टी ऑडिट करून चौकशी करावी आणि येथील ठेकेदारावर ये गुन्हा दाखल करावा अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे काम चालू असताना हो ताती तलावचं सुशिद्ध करण्याचं काम आहे संरक्षण ही आधीपासून आम्ही वारंवार आयुक्तांत तक्रार करूनही याच्याकडे कानाविला करण्यात आला आहे मात्र ठाणे महानगरपालिकेचे सत्ताधारी इथे असलेल्या हे नेहमी जीवाशांच्या आरोग्यशी ठेवत असतात संरक्षण भिंत ही वारंवार आम्ही सांगूनही त्याच्याकडे कानाडोला केलेला आहे मात्र या प्रकरणात आयुक्तांना एकच विनंती करते की यांनी या दातिली तलावाची चौकशी करून याच्यावर ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी कारण दातिली तलावाचं काम हे निष्कर्ष दर्जाचं झालेलं आहे वारंवार सांगूनही आमच्याकडे कानाडोला केला जातो एक पदाधिकारी तलाव तलावाचे जमलेलो आहोत आज तुम्ही सकाळी बघू शकता की रस्ता खटलेला आहे आणि त्यामुळे रिक्षा आणि बाईक खाली पडलेल्या होत्या हे होत असताना त्याच्यामध्ये कोणतीही जीवितहाली झालेली नाही आम्ही आईच्याकडे आज मागणी करणार आहोत की संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि याचं आमचे उद रोदस मुंडे म्हणाल्या आपल्याप्रमाणे याचं थर्ड पार्टी ऑडिट व्हावा हो असं आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी असेल दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सन्माननीय आयुक्त सौरव रावसाहेब यांची भेट घेऊन मी स्वतः आणि आमचे सहकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहकारी आम्ही आयुक्त महोदयांना निवेदन दिलं होतं की संबंधित तलावात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार भर, चालू आहे त्यांची मुदतवाढ संपलेली आहे आणि कोणतीही मुदतवाढ न घेता परस्पर आणि त्या ठेकेदाराने मजूर मजुरांचा जो इन्शुरन्स आहे तो देखील संपलेला आहे याची माहिती सन्माननीय आयुक्त सौरभराव यांच्याकडे आम्ही मा पुराशी दिली संबंधित माहिती माझ्या हातात आपण पाहू शकता दिलेला अर्ज आहे आणि संपूर्ण जनमाहिती अधिकाऱ्याकडून प्राप्त केलेली माहिती आहे या माहिती अधिकारातून उघड झालेली सदरची माहिती सन्माननीय आयुक्त सौरभराव यांना दिली आणि तरीसुद्धा संबंधित अधिकार अद्याप को प्रकारची प्रकार की कायदेर कारवाई नहीं ज्यादा आम्मी महापालिके जाहिर निषेध करते सीई एन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीई एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर